अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की जीवनात इतके संकट येतात की इतके की काय करावं काय नाही हेच समजत नसतं. तर त्याच्यासाठी आज हा छान असा दत्त महाराजांचा श्रोताचा एक छान असा उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर त्याआधी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. बघा, तर ती सेवा कोणती आहे, ती स्रोताचं स्रोत कोणता आहे जेणेकरून आपल्या जीवनाचं कल्याण होणार आहे. बघा, काय होतं की बऱ्याच वेळेस आपण आपल्यावर आपण काहीही नाही केले तर आपल्यावर आरोप लावले जातात, आपल्यावर कोणत्या ना कोणत्या कारणावरून आरोप लावले जातात. त्याचबरोबर बरीच सारी अडचणी आपल्या मागे असतात. त्याचबरोबर दवाखाना लागलेला असतो. बघा, दवाखान्याची पायरी आणि कोर्टाची पायरी ही कधीच कोणाच्या मागे लागू नये, नाहीतर यामध्ये माणूस खूप खूप त्रासात जात असतो. बघा, कोर्ट कचेरी असो, दवाखाना असो, असे जे काही आहेत असे बऱ्याच प्रकारची संकटे आपल्या मागे लागोपाठ येत असतात. तर यातून बाहेर निघण्यासाठी अशा या दत्त महाराजांनी आपल्यासाठी, आपल्या भक्तांसाठी छान अशी एक सेवा सांगितलेली आहे. ही जर सेवा तुम्ही मनोभावाने श्रद्धेने जर केली तर तुम्हाला याचं त्वरित फलप्राप्ती होणार आहे. लवकरात लवकर याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर ती सेवा अशी कोणती आहे? बघा, कितीही मोठी संकटे असू द्या, कितीही अडचण असू द्या, कितीही दुःख असू द्या, कष्ट असो किंवा कितीही त्रास किंवा त्याचबरोबर मानसिक त्रास असतो, शारीरिक त्रास असो, आर्थिक त्रास असो, कोणत्याही त्रासावर हा जालीम उपाय असणार आहे. तो म्हणजेच मी तुम्हाला आज तो सांगणार आहे, तो म्हणजेच आपल्या अघोर घोर कष्टोद्धारण स्रोताचं. बघा, हा स्रोत बऱ्याच जणांना माहीत आहे. अघोर कष्टोद्धारण स्रोत हा खूप प्रभावशाली स्रोत आहे. या स्रोताचं पठण केल्याने जे काही आपले संकट जर आले असते, या अद्वितीय व प्रभावी स्रोताचा जर पाठ श्रद्धायुक्त अंतःकरणाने जर केला असता सर्व संकट हे दूर होतं. बघा, याची कोल्हापूरचे जे टेंबे महाराज यांनी याची रचना केलेली आहे. एक दिवस काय झालं की त्यांच्या भक्ताने टेंबे महाराजांना म्हटलं की असं कोणत्या स्रोताचं पठण केल्याने सर्व संकट दूर होतील. त्यावर टेंबे महाराजांनी विचार केला आणि त्यांनी आपल्या जे काही जे काही त्रासामध्ये अडचणीत आहेत तर त्यांचं संकट जे काय आलेलं आहे ते दूर कसं होईल, त्याच्या त्यावर टेंबे महाराजांनी अघोर कष्टोद्धारण स्तोत्राची उत्पत्ती केली. तर ही अघोर कष्टोद्धारण स्तोत्र हे पाच ओळीचं आहे. जो संकटात असेल त्यांनी सात दिवसाचा संकल्प करून याची एकशे आठ वेळा वाचन केल्यानं आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत तर त्या नाहीशा होतील. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करू शकतात. बघा, संकल्पयुक्त सेवा जर केली तर आपण या सेवेला बांधील असतो. आपल्याला बघा, जर संक संकल्पयुक्त सेवा जर करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोर बसायचं आहे, स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर किंवा फोटे फोटोसमोर असला पाहिजे. खाली आसन टाकायचं आणि दोन उदबत्त्या लावायच्या आणि तुम्हाला एकशे आठ वेळेस अघोर कष्टोद्धारण स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, या स्तोत्राच्या पठणाने आपल्या जीवनातील जे काही कष्ट, जे काही दुःख आहे त्याचं निवारण हे होतं म्हणजे होतंच आणि आपण या संकटातून, या त्रासातून हळूहळू बाहेर निघतो. ही एकदम दत्त महाराजांची ही एकदम प्रभावी आणि साधी आणि सोपी, लवकरात लवकर होणारी ही स्तोत्राची सेवा आहे. तुम्ही ही जर सेवा श्रद्धायुक्ताने जर श्रद्धायुक्त भावनेने, श्रद्धेने आणि विश्वासाने जर केली तर नक्कीच तुम्हाला याचं फळही तितकंच लवकर मिळेल. तर तुमच्याकडे जर बघा, आता जी मी या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला छोटीशी पोथी दाखवलेली आहे, गुरुचरित्राची अध्यायाची पोथी आहे, तर याच्यामध्ये सुरुवातीलाच अघोर कष्टोद्धारण स्तोत्राचं एक पेज आहे, तर त्याच्यावर पूर्ण हे श्रोता श्रोत आहे. तर अशा प्रकारची तुम्ही पोथी तुम्हाला कुठेही धार्मिक दुकानात मिळून जाईल. ही जी पोथी आहे तर ती मी गाणगापूरमध्ये गेल्यानंतर मी तिथूनही घेतलेली आहे. तर अशा प्रकारचीही तुम्ही पोथी गाणगापूरहून आणू शकतात किंवा धार्मिक दुकानात जर कुठं तुम्हाला कुठे मिळाली तर तुम्ही घेऊ शकतात, किंवा मोबाईलमधली स्क्रीनशॉट काढून तुम्ही त्याचे झेरॉक्ससुद्धा करून घेऊन तुम्हालाही वाचण्यासाठी, पठण करण्यासाठी एकदम सोपी जाणार आहे. तर ही ही जर तुम्ही एकशे आठ दिवस किंवा बघा एकशे आठ दिवस करा, एकवीस दिवस करा, अकरा दिवस करा किंवा सात दिवस करा, पण ही सेवा करताना तुम्हाला मांसाहार वर्ज्य वर्ज्य करायचा आहे. बघा, दत्त महाराजांची ही सेवा आहे. दत्त महाराजांची ही सेवा जितकी आपण नियमाने अटीने करचाल तेवढंच त्याचं फळही आपल्याला त्वरित मिळत असतं. त्यामुळे ही सेवा करताना तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे, कडकडीत मांसाहार करा वर्ज्य करायचा आहे. ज्या जेवढे दिवस तुम्ही ही सेवा करणार आहोत तेवढे दिवस तुम्हाला याचं पालन हे क केलंच पाहिजे. त्याचबरोबर कितीही आपल्या जीवनात सतत चढउतार चढउतार होत असतात. जर त्रासात असाल किंवा समजा आपलं विनाकारण आपल्यावर लागलेले आरोप म्हणा, विनाकारण आपल्या मागे दवाखाना लागतो, ज्यावेळेस डॉक्टरही हात टेकवतात की आमच्याकडून प्रयत्न आमच्याकडून जेवढे होतात तेवढे आम्ही करतो, पण अखेरशेवटी डॉक्टरांचाही इलाज चलत नाही. तर तिथे प्रत्यक्ष भगवानाचा, देवांचा, दत्त महाराजांचा हा जर उपाय तुम्ही केला तर नक्कीच बघा या स्रोताने कितीही आजारी व्यक्ती असो, जर तुम्ही जर या घोरकष्टोद्धरणाचं स्रोत ची रक्षा असते, उदबत्तीची रक्षा असते, ती आजारी व्यक्तीला जर पाण्यात पिण्यासाठी दिली तर याचा खूप प्रभावी असा उपाय होतो. तर अशी ही सेवा आहे.